शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नशिबाशी सरकारने पुन्हा एकदा क्रूर विनोद केला आहे. धुळे जिल्ह्याचा अतिवृष्टीग्रस्त म्हणून समावेश करण्यात आला असताना शिरपूर तालुक्याला वगळण्यात आले आहे. सततच्या पावसामुळे शेकडो एकर शेतीपिके उद्ध्वस्त झाली, कर्जाचे ओझे वाढले, पिकांना भाव मिळाला नाही, तरीही शासनाच्या यादीत शिरपूरचा पत्ता नाही. या अन्यायाविरुद्धात आज शिरपूर फर्स्ट विविध राजकीय संघटना आणि शेतकरी बांधवांनी एकत्र येत तीव्र आंदोलन छेडले. करवंद नाका इथून निघालेला शेतकरी एल्गार मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. प्रचंड संख्येने जमलेल्या शेतकऱ्यांच्या शिरपूरला न्याय द्या, सातबारा कोरा करा आणि दुष्काळाची मदत करा या घोषणांनी शहर दणाणून गेले. यावेळी शेतकऱ्यांकडून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी शिरपूर शहरातील करवंद नाका परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते तसेच तालुक्यातील शेतकरी बांधव शेकडोंच्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. सदर मोर्चा करवंद नाका परिसरातून थेट तहसीलदार कार्यालयापर्यंत येऊन धडकला. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. शासनाच्या जाचक नियमांमुळे शिरपूर तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करण्यात अडचणी आल्या असून इतर तालुक्यातील राजकीय नेत्यांनी प्रयत्न करून आपापल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना लाभ मिळवून दिला. मात्र शिरपूर तालुक्याला दोन दोन आमदार लाभले असले तरी त्यांनी याबाबत कोणतीही भूमिका न घेतल्याने तालुक्याचा समावेश अतिवृष्टीग्रस्त तालुक्यात झाला नाही. पर्यायाने शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या सरकारने मतांसाठी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले, मात्र सत्ता काबीज करून देखील शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याबाबत अद्याप निर्णय होत नाही. याबाबत देखील तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. शिरपूर तालुक्याचा तात्काळ अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांमध्ये समावेश करावा, शेतकऱ्यांना थकीत पीक विमा रक्कम तत्काळ देण्यात यावी, दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची अंमलबजावणी व्हावी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत व नुकसान भरपाई तत्काळ मिळावी, वनपट्टाधारक शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज सुविधा द्यावी. मोर्चादरम्यान वक्त्यांनी सरकारच्या निकषांवर, प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर आणि स्थानिक आमदारांच्या भूमिकेवर संताप व्यक्त केला. इतर तालुक्यांचे नेते आपल्या मतदारांसाठी आवाज उठवत आहेत, पण शिरपूरचे दोन आमदार गप्प बसले आहेत. शेतकऱ्यांचे दुःख पाहूनही त्यांनी यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत, असा आरोप करण्यात आला. धुळे जिल्ह्यात मागील काही महिन्यात सोळा शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याचेही आंदोलनकर्त्यांनी उघड केले. दिवाळीच्या तोंडावर शिरपूर तालुक्यातील दोन शेतकऱ्यांनी जीव दिला, हे शासनाच्या संवेदनाशून्य धोरणाचे प्रतीक आहे, असे सांगत शासनाने निकष बदलून शेतकऱ्यांना तत्काळ मदत करावी अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या या एल्गार मोर्चाने सरकारच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध असंतोषाचा ज्वालामुखी पेटवला आहे. जर येत्या आठवड्यात मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शेतकऱ्यांचा उद्रेक प्रशासनाला झेपणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. आपल्यावरील अन्याय दूर करण्यासाठी आणि न्याय हक्क मागण्यासाठी तालुक्यातील शेतकरी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी सरकारच्या निर्णयांच्या विरोधात रोष व्यक्त करत स्थानिक आमदार आणि राज्य सरकार यांच्यावर संताप व्यक्त केला. या आंदोलनाचे निवेदन स्वीकारल्यानंतर तहसीलदार महेंद्र माळी यांनी शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आणि मदतीसाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन देण्यात आले.